जुने वैमनस्य आणि गैरसमज यामुळे एकाचा जीव गेला. नागपूरमध्ये 2 वर्षांपूर्वीच्या भांडणातून एका युवकावर रॉडने अमानुष हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे.
बुधवारी रात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेत मयत आणि आरोपी हे एकेकाळी चांगले मित्र होते. मात्र 2 वर्षांपूर्वी काही कारणांमुळे त्यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. या काळात मयताविरोधात काही गुन्हे दाखल झाले होते, ज्यामुळे आरोपी त्याच्यापासून दूर राहू लागला. मयताने एकदा मदतीसाठी बोलावले असता आरोपीने नकार दिला होता. हीच गोष्ट त्याच्या मनात खोल रुतली होती. याच दरम्यान मयताच्या मित्रावर ॲडव्होकेट BW warrant निघाले होते आणि त्यात पोलिसांनी त्याला अटक केली होती. मयताला वाटले की ही अटक आरोपी पंकज आणि अजित बेग यांच्यातील वादामुळे झाली आहे. त्यामुळे मयताने या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी थेट आरोपी चंदूच्या घरी धाव घेतली. तिथे वाद विकोपाला गेला आणि आरोपीने लोखंडी रॉडने मयतावर अमानवी हल्ला चढविला. गंभीर जखमी अवस्थेत मयताला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पंकजला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
या ठिकाणी ही काल रात्री 9:30 वाजे सुमारास ही घटना घडलेली आहे. याच्यामध्ये मृतक आणि जे आरोपी आहेत हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. ते 2 वर्षापूर्वी चांगले मित्र होते, परंतु ह्या आरोपीपैकी एक जो चंदू नावाचा आहे ते हे मैतांचे काही बाकी गुन्हे वगैरे दाखल झाल्यानंतर त्यांच्यासोबत राहत नव्हता आणि एकदा 2 वर्षापूर्वी त्यांनी त्याला एका भांडणाच्या कारणासाठी मदतीसाठी बोलावले, तो गेला नव्हता. त्यांचा त्यांच्या मनामध्ये एक राग होता. त्याच्यामध्ये जे मृतक आहे त्यांचा एक अबू अजीज बेग नावाचा एक मित्र आहे, त्याच्या विरोधात कोर्टाची NBW warrant निघालेली होती 302मध्ये. त्याला काल पोलिसांनी वॉरंटमध्ये अटक केली होती. त्या अजीज बेगचे आणि पंकज जो आरोपी आहे याच्यासोबत एक 2 दिवसापूर्वी वाद झाला होता आणि त्यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीवरूनच त्याला अटक करण्यात आलेली आहे असा येथील जे मयत आहे यांचा गैरसमज झालेला होता आणि हा जाब विचारण्यासाठी ते आरोपीच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळेस याच्यातील जो आरोपी आहे चंदू यांनी त्याच्या हातात त्या घरातील रॉडने त्यांच्या डोक्यावर मारहाण करून गंभीर जखमी केले. त्याच्यामध्ये ते दोघेही मयत झालेले. अजून तपासाचा भाग आहे, पुढे ते त्याच्यामध्ये चौकशीमध्ये निष्पन्न होईल, पुढे त्यात तपास सुरू आहे. दोन्ही आरोपींना ताब्यामध्ये घेतलेले आहेत, अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे मयत आहे त्यांच्यावरती एक 307च्या गुन्ह्यामध्ये ते दोघेही सह आरोपी होते. त्यानंतर जो सागर मसराम आहे त्याच्यावरती एक 324चा सुद्धा गुन्हा दाखल आहे.
जुने वैमनस्य आणि गैरसमजाचा हा मृत्यूतून संपलेला गुन्हा पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की संवादाऐवजी हिंसाचार निवडल्यास परिणिती किती भयंकर असू शकते.